plastic बॅगचा हा उपाय बघाल तर तुम्ही सगळेजण थक्कच व्हाल, त्यामुळे आजचा हा उपाय नक्की बघा. आळ्या होत असतील धान्यांमध्ये, किडे होत असतील,
तर हे आपले कापडी पिशव्यांपासून बनवलेले पॅकेट्स बनवा, डाळीदुळीमध्ये ठेवून द्या. त्यासोबतच गव्हामध्ये, तांदळामध्ये ठेवू शकता, ज्वारीमध्ये पण ठेवू शकता, जेणेकरून कडधान्य, डाळी आणि या प्रकारच्या कुठल्याच वस्तू, धान्य आपल्या घरातले खराब होत नाहीत. नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आणि धान्य खराब होत असेल, पावसाळा आहे, डाळी दुळी खराब होतात, त्यासोबतच गव्हाला, ज्वारीला, बाजरीला अशा प्रकारे खूप जास्त कीड वगैरे लागू शकते, कडधान्य खराब होतात पावसाळ्याच्या दिवसात. आणि तसंही बारा महिने ह्या वस्तू जपून ठेवणंही गरजेचं असतं, कारण आपण या वस्तू उन्हाळ्यामध्ये एकदाच बनवतो, त्यानंतर वर्षभर घरामध्ये अगदी जास्त क्वांटिटीमध्ये साठवून ठेवल्या जातात. मग या डाळींना सेफ ठेवायचं असेल, यामध्ये कीड लागू नये किंवा मग अळ्या होऊ नयेत, यासाठी आपल्याला काय उपाय करता येईल तो मी आज घरच्या घरी शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. जर मार्केटमधून डाळी तुम्ही घेऊन याल तर त्याला अजिबात कीड लागलेली नसते, म्हणजेच त्यामध्ये काहीतरी अशा प्रकारच्या वस्तू वापरल्या गेलेल्या असतात ज्यामुळे वस्तूंना कुठल्याच कीड लागत नाही. त्यावरती एक असा लेअर देखील असतो, ज्या ठिकाणी डाळी मिलमध्ये तयार केल्या जातात त्यावरती असा कुठला तरी केमिकलचा लेअर असतो ज्यामुळे त्याला कीड अजिबात लागत नाही. पण तसं काहीही न करता आपण काय करायचं आहे की यामध्ये या डाळींमध्ये घरच्याच काही वस्तू मिसळायच्या आहेत, त्याचे पॅकेट्स बनवायचे आहेत आणि हे पॅकेट्स आपल्या डाळींना कीड लागू नये म्हणून अतिशय उपयुक्त असे आहेत. तर ते पॅकेट्स बनवायचे कसे ते बघणार आहोत आपण, त्यामुळे आजचा व्हिडिओ सगळेजण शेवटपर्यंत बघा. आता मी इथे मुगडाळ plastic च्या भरणीत भरून ठेवली, हॉर्लिक्सची भरणी होती ज्याचा मी रियूज केला. आता माझ्याकडे कॉम्प्लॅनच्या, हॉर्लिक्सच्या अशा प्रकारच्या ज्या भरण्या होत्या ना त्याचा मी रियूज पूर्णपणे पहिल्यापासून करते, त्यामुळे या plastic च्या भरण्या देखील वाया जात नाहीत. या भरण्या मार्केटमध्ये विकत घेतल्या तर नक्कीच या पद्धतीने आपल्याला पैसे देखील खर्च करावे लागतात. सेम अशाच नाही पण वेगळ्या आकारामध्ये त्या मिळतात आणि आपल्याकडे असलेल्या या plastic भरण्या वाया जातात, त्यामुळे याचाही रियूज करायला काहीच हरकत नाही. अगदी स्ट्रॉंग असतात, त्यामुळे या भरण्या खूप जास्त दिवस टिकून राहतात. अगदी पाच वर्षापूर्वीची ही बरणी आहे पण नक्कीच खूप स्ट्रॉंग आहे, खराब तर झालेलीच नाही आहे. तर मी या पद्धतीने भरण्या खूप जास्त यूज करत असते, रियूज त्याचा करते. तर डाळी मी इथे आता भरून ठेवते. तोपर्यंत तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.
धान्यांना कीड लागू नये म्हणून तयार केले जाणारे हे पॅकेट्स होममेड आहेत. हे होममेड पॅकेट तुम्ही कुठल्याही मार्केटमधल्या गहू ज्वारीमध्ये पाहिलेच असतील, पण हे पॅकेट वेगवेगळ्या पद्धतीने बनवले गेलेले असतात. त्यामध्ये त्यांनी वेगळी पावडर वापरलेली असते जी आपल्याला माहीतही नसते आणि त्या पावडरमुळे पूर्ण धान्याच्या पोत्याला कधीच कीड लागत नाही. गव्हाच्या पोत्यामध्ये किंवा कुठल्याही तांदळाच्या पोत्यात तुम्हाला एखादं तरी पॅकेट तसं दिसून येईल. ते पॅकेट्स आपण घरी बनवतोय अगदीच घरगुती वस्तू वापरून, त्यामुळे तुम्हाला हे थोडंसं नवीन वाटेल पण खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. याचा मी पुरावा देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
दोन वर्षापूर्वीची माझ्याकडे असलेली जी कडधान्य आहेत तर ती खराब नाही झालेली, तर ती कशी काय झाले नाहीत खराब ते दाखवते. त्या त्यामध्ये मी नेमकं काय ठेवलेलं आहे ज्यामुळे माझे कडधान्य जसेच्या तसे टिकून आहेत. त्याला भुंगेसुद्धा लागले नाहीत, किडे लागले नाहीत किंवा मग आळ्या देखील लागलेल्या नाही आहेत किंवा त्यामध्ये त्याला कीड लागून ते असे खराब देखील थोडेसे सुद्धा झालेले नाहीत, अगदी नव्यासारखे आहेत. त्यामुळेच आजचा उपाय तुदा सुद्धा तेवढाच you useful आहे. आणि दोन उपाय मी सांगितलेले आहेत, दोन्ही पद्धतीने वेगवेगळे उपाय तुम्ही करू शकता. आता पॅकेट बनवण्यासाठी काय घेतलं आहे मी, तुम्ही आता या ठिकाणी दुसरं काय घेऊ शकता ते पण मी तुम्हाला सांगते. कापडी पिशव्या मी घेतलेल्या आहेत. कापडी पिशव्यांऐवजी तुमच्याकडे जर टिश्यू पेपर असतील तर टिश्यू पेपरचा वापर पण तुम्ही या ठिकाणी करू शकता. त्याच्या पॅकेट्स तुम्हाला बनवता येतील. फॅब्रिक ग्लू लागणार आहे. फॅब्रिक ग्लू याला लावून ठेवायचा, असा चौकोनी आकारामध्ये करा किंवा मग आयताकृतीमध्ये असे पॅकेट्स बनवा. हे थोडेसे मोठेच वाटत आहेत मला, पण मी मोठेच केलेत कारण की जास्त यामध्ये सामग्री बसते जी आपण बनवलेली आहे ती, आणि जेणेकरून आपल्या मोठ्या मोठ्या पोत्यांमध्ये जर हे पॅकेट ठेवले तर या एकाच पॅकेटमुळे पूर्ण धान्याला आपल्या कीड नाही लागणार, म्हणून थोडेसे आकाराने मोठेच बनवलेत. आणि यामध्ये वापरलेल्या वस्तू घरगुतीच आहेत, ज्याचा या खर्चही आपल्याला येत नाही काहीच, अगदी टाकाऊ वस्तू आहेत. त्या टाकाऊ वस्तूंपासूनच आपण इथे हे पॅकेट्स बनवणार आहोत, ज्यामुळे आपलं धान्यसुद्धा खराब होत नाही. महाग महागा मोलाच्या ज्या वस्तू असतात आपल्याकडे, कडधान्य, धान्य, डाळीदुळी, तर त्या खराब झाल्या तर भरपूर पैशांचं नुकसान होतं आणि त्याला अधूनमधून बघणं गरजेचं आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत तर यामध्ये नमी जायला नको, नरमपणा यायला नको, म्हणून त्याला एकतर कसं ठेवायचं ते पण सविस्तर सांगितलं आहे पुढे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून आपल्या वस्तू खराब होणार नाहीत. म्हणून आपण काही टिप्स वापरलेल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील अशी आशा करते. प्रत्येक गृहिणीला युजफुल अशा टिप्स आहेत. व्हिडिओचा कुठलाच पोर्शन स्किप नाही केला तरच त्या तुम्हाला व्यवस्थित समजतील. माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता तुम्ही म्हणाल फॅब्रिक ग्लूने चिटकवल्यानंतर मी याला शिवतीये का, कारण फॅब्रिक ग्लू लगेच सुकला जात नाही आणि मला व्हिडिओ तुमच्यासोबत लगेच शेअर करायचा होता, त्यामुळे मी एक पॅकेट तुम्हाला असं सुई दोऱ्याने शिवून दाखवते आहे. तर इथे सुई दोऱ्याने शिवल्यानंतर हे पॅकेट मी थोडंसं ओपन ठेवलं एका बाजूला आणि यामध्ये आता भरून ठेवते आहे. जे मी घरातल्या साहित्यामध्ये बनवलेलं मिश्रण आहे तर ते मी यामध्ये भरते आहे. हे मिश्रण अगदी टाकाऊ वस्तूपासून बनवलं आहे, काय काय वापरलं आहे ते सांगते मी तुम्हाला पुढे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. आधी पॅकेट बनवून दाखवते, ठेवायचं कसं ते पण दाखवते आणि याचा वापर व्यवस्थित केला की मग आपल्याला त्याचा रिझल्टही छानच मिळतो. मला याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे. मी एक दोन वर्ष हा उपाय करते आहे. मी आधी या, या पद्धतीने उपाय हा कधीच केलेला नव्हता, म्हणजे माझेही धान्य खराब व्हायचेच, पण मी वेगवेगळे उपाय करून बघायचे, ते काही कामच करत नव्हते माझ्या कुठल्याच वस्तूंवरती. आळ्या तर होय, आळ्या होत नव्हत्या पण किडे वगैरे व्हायचे, भुंगे वगैरे व्हायचे आणि त्यामुळे माझं कडधान्य पण कधी कधी खराब व्हायचं, डाळींना पण कधी कीड लागायची, कधी गव्हाला लागायची, कधी ज्वारीलासुद्धा लागायची. पण हा जो उपाय मी केलेला आहे त्यानंतर माझ्या घरामध्ये कशालाच कीड लागलेली नाही, त्यामुळे उपाय नक्कीच युजफुल आहे.
आता काय करायचे, साठवणीच्या डाळी असतात, त्या डाळी आपण एकतर अशा प्रकारच्या plastic पोत्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर ह्या पोत्यामध्ये ठेवल्यामुळे डाळी खराब होत नाही, डायरेक्टली डब्यात उलटायच्या नाही, कारण आजकाल घरं सिमेंटचे आहेत, फरशा गार असतात, त्यामुळे वा पावसाळ्यामध्ये तर जास्तच गारवा असतो आणि हवेमध्ये सुद्धा थोडंसं नरमपणा असतो आणि जो जर हवा जरी लागली तरी धान्य खराब होऊ शकतात, म्हणून plastic पिशवीत plastic बॅगमध्ये ठेवायचं. आता हे मी कडधान्य तुम्हाला दाखवते, हे आहे राजमा, गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वीचा. यामध्ये मी लिंबाच्या काड्या वाळलेल्या टाकल्या होत्या आणि यामध्ये टाकलं होतं तमालपत्र, सोबतच हळद देखील टाकली होती. त्यामुळे माझं हे कडधान्य कसलंच खराब झालेलं नाही आहे. तर बघू शकता या पद्धतीने मटकी असेल, हरभरा असेल, तूर डाळ असेल किंवा डायरेक्टली तुमच्याकडे खूप दिवस मटकी ठेवायची असेल, तुम्हाला वाटाणा ठेवायचा असेल, हरभरा ठेवायचा असेल तर हा उपाय करा, काहीच होत नाही त्याला. हळदीमुळे सुद्धा आपल्या धान्यांना कीड लागत नाही. अँटी बॅक्टेरियल गुणधर्म असलेली आपली हळद असते आणि आपल्या तमालपत्रातही तेच गुण आहेत आणि आपल्या लिंबाच्या काड्यांमध्ये पण तेच गुण आहेत. त्यामुळे हे पदार्थ यामध्ये मिसळले तर आरोग्याला कुठलाच धोका नाही. आरोग्यामध्ये उलट यामुळे यामुळे आपल्या आरोग्याला फायदाच होणार आहे, कारण की धान्य चांगलं राहणार आहे, धान्य खराब होण्यापासून वाचणार आहे, तर फायदा भरपूर होणार आहे, पैशांची बचत होते आपली. कधीच धान्य खराब नाही झालं तर आपल्यालाही आनंदच वाटतो की आपला धान्य कधीच खराब नाही झालेलं आणि त्यामध्ये ते वाया देखील थोडंसंसुद्धा जात नाही. तर या पद्धतीने हे उपाय तुम्हीही करत राहा, पण धान्य ठेवताना plastic बॅगमध्ये अगोदर ठेवा आणि त्याला छान गाठ बांधा, जेणेकरून साठवणीचं धान्य त्यामध्ये कसलीच हवा पास होत नाही आणि हवाबंद plastic बॅगमध्ये राहिलेलं हे धान्य कधीच खराब होत नाही. स्टीलच्या डब्यात ठेवलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की स्टीलच्या डब्यात ठेवलेलं धान्य खराब होतं. ठेवतच असाल तर अशा पद्धतीने ठेवा, मी ठेवलं तसं, कारण की प्रत्येक धान्य जर साठवणीचं असेल, जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर ते plastic मध्ये ठेवणं पॉसिबल नसतं. प्रत्येकाकडे पत्र्याचे डबे नसतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने ॲल्युमिनियमचे डबे नसतात, तर स्टीलमध्येही ठेवलं तरी खराब होत नाही. खूप जणांना असं गैरसमज आहे की स्टीलच्या डब्यात ठेवलं की खराब होतं किंवा मग फरशीच्या ठिकाणी कुठेही ठेवलं तर त्याला गार लागतं, त्यामुळे ते खराब होतं. तसं नाही आहे. आपण डायरेक्टली डबे ठेवले, जसे तुम्ही कुठेही ठेवत असाल तुमच्या कडप्प्यामध्ये किंवा मग तुमच्या माळांवरती, लेंटनवरती, तर ते खराब होऊ नये म्हणून एकच ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे plastic बॅगची. आणि मी आता सांगितलेला हा उपाय करायचा आहे. तर उपाय करताना जे मिश्रण मी बनवलं आहे पॅकेटमध्ये भरलेलं ते बनवतो आहे आपण. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसणाचा पाचोळा, कारण तुम्ही म्हणाल मध्येच मी लसूण कशाला घेतलेला आहे इथे साफ करायला, तर लसणाचा पाचोळा मी बाहेर काढला आहे, लसूण साईडला काढलेला आहे. असा लसणाचा पाचोळा अधूनमधून आपण काढतोच की, त्यावेळेस हा लसणाचा पाचोळा फेकून नाही द्यायचा, त्याचा उपयोग करून घ्यायचा. आणि बघू शकता जरी मी पॅकेट बनवले तसे तुम्हाला सविस्तर व्यवस्थित बनवायला वेळच नसेल तर एखादी साडी घ्या, त्याच्या त्याचे चौकोनी चौकोनी आकारामध्ये कपडे फाडून घ्या, त्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण भरा आणि साधीशी त्याला एक गाठ बांधून द्या आणि एक त्याची पोटली तयार करा, म्हणजे एक गाठोडं तयार करा छोटंसं, दोन तीन गाठी मारा जेणेकरून मिश्रण बाहेरच येणार नाही, त्याचा फक्त वास बाहेर येईल. आणि हे गाठोडं टाकून द्या तुमच्या साठवणीच्या धान्यांमध्ये, डाळीमध्ये, तांदळामध्ये, गहू, ज्वारी, बाजरी, त्यासोबत कडधान्य, कुठलंच धान्य खराब होत नाही. या पद्धतीने तुम्ही रव्यातसुद्धा टाकू शकता, कारण रवासुद्धा खराब होण्याची भीती असते, त्यामध्ये आळी अळीजाळी हमखास होते. तर होऊ नये म्हणून छोटासाच उपाय करा, काहीच गरज नाही आहे की अशा प्रकारचे पॅकेटच बनवले पाहिजेत आणि पॅकेटच वापरले पाहिजेत. एक छोटंसं काम करा, जुन्या कापडाच्या छोट्या छोट्या गाठी बांधा आणि टाकून द्या. जुनं टी शर्ट असू द्या किंवा शक्यतो साडी किंवा odhani वापरा, कारण त्यातून पटकन हवा पास होते आणि आपली ही जी काही आपण मिश्रण बनवतोय जे त्याचा वास पटकन धान्याला लागला जातो, त्यामध्ये किडे होण्याची शक्यताच नाही, किडे राहतच नाही, असले तरी मरून जातात, त्यामध्ये किडा कुठलाच प्रवेश करत नाही आणि नवीन किडे निर्माण होण्याची पण शक्यता नाही. आर्द्रता असते जर वातावरणामध्ये, तीसुद्धा यामध्ये ॲब्झॉर्ब होते आणि आपलं धान्य कोरडं ठणठणीत छान राहतं. यामध्ये अजून काय टाकायचे, तमालपत्र टाकलेत मी बारीक कट करून आणि लसणाचा पाचोळा टाकला आहे. अजून काय टाकायचं ते सांगते. न्यूजपेपर घ्यायचा आहे, न्यूजपेपर प्रत्येकाच्या घरात असतो, नसेल तर विकत आणा आणि नक्कीच यामध्ये वापरा. न्यूजपेपरचे बारीक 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 असे तुकडे करा आणि यामध्ये टाकून द्या. मस्त असं मिश्रण तयार होतं. हे मिश्रण अजिबात कमी किमतीचं नाही आहे, मी म्हणेल की खूप जास्त महागडं आहे, जे आपण घरीच बनवलं आहे. याची पावडर देखील बनवू शकता. पावडर बनवली तर कशी बनवायची, एकतर तुम्ही याला मिक्सरच्या भांड्यात काढा आणि छान असं मिक्सरला फिरवून घ्या. जर हे मिक्सरला बारीक होत नाही असं वाटत असेल तुम्हाला तर थोडंसं गरम करा, तव्यावर ठेवा, तवा थोडासा गरम करून त्यावरती असं थोडंसं भाजून घ्या, जेणेकरून थोडा कडकपणा येतो याला आणि मिक्सरला पटकन त्याची पावडर तयार होते. खूपच बारीक तयार होणार नाही पावडर, त्याच्या काही फंद्यात पडू नका. बारीक नाही झाली पावडर तरी पण तशीच वापरा, नाही करायचीच नसेल तर मी वापरलं तसं डायरेक्टली हेच मिश्रण वापरा, म्हणजे मिश्रण बारीक करायची गरजच नाही पडणार. आता plastic च्या बॅगचा कुठला उपाय मी सांगितला आजच्या व्हिडिओत तो बघा. आता plastic बॅग अशा चुरगळलेल्या घरामध्ये यामधलं सामान काढून घेतलं की या अशाच फेकून देतो आपण, पण प्रदूषण खराब होतं, आपलं वातावरणामध्ये प्रदूषण वाढतं आणि जर कचऱ्यात टाकल्या तर कचऱ्यामध्ये या म्हणजे वातावरणामध्ये कुठंच याचं खत वगैरे होत नाही, त्यामुळे plastic ची विल्हेवाट वेगळीच लावणं गरजेचं असतं. जर घरातूनच ती आपण व्यवस्थित लावली तर नक्कीच ते आपल्याला व्यवस्थित आपलं पर्यावरण जपता येतं. म्हणूनच काय करायचं आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून plastic बॅग एखाद्या बाटलीत अशा पद्धतीने घालायच्या आहेत. डायरेक्टली घालायला गेलात तर त्या plastic बॅग या बाटलीमध्ये जाणार पण नाहीत. plastic चीच बाटली आहे, ही पण फेकूनच द्यायची होती, म्हणून मी यामध्ये हे जमा केलं.
आता याचं टोपण पण नव्हतं म्हणून ही काही कामाचीच बाटली नव्हती, मला फेकायची होती. तर यामध्ये फेकत असताना मी भरपूर plastic बॅग भरणार आहे ज्या टाकाऊ टाकाऊ असतील आणि पंधरा दिवस महिनाभर जेव्हा ह्या बॅग साठतील एवढ्या ही बाटली भरेल तेव्हा याला मी फेकून देईल.
तुम्हाला या पद्धतीने वापरल्या गेलेल्या या आजच्या टिप्स किंवा kitchen tips खूप जास्त युजफुल होत्या, आवडल्या की नाही नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडल्या असतील तर उपयोगात आणायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. युजफुल माहिती सगळ्याच मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. म्हणजेच आजचा व्हिडिओ व्हॉट्सअप आणि फेसबुकला खूप जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांच्याच धान्याला कधीच कीड लागणार नाही. घरगुती उपाय सगळ्यांना करता येईल.
चला.
चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.